मम्मी.
बोल बाई.
काय बनवते आज?
आज बाय मी करडीची भाजी बनवणार आहे. तर गावाला गेलते ना, तर करडीची भाजी आणलेली आहे, ती बनवणार आहे मी आता. आपल्या इकडे कल्याण साईडला जुडीवर भेटती, गावाला ही पावर दिली, म्हणजे वजनावर दिली. तर मी थोडीच बनवणार आहे आता, अजून आहे ती नंतर बनवेन आता. करडीची भाजी खायलाच नाही भेटली मला किती दिवस झाले. त्यासाठी हिरव्या मिरच्या घेतल्यात, 2-3 कुड्या लसणाच्या घेतल्यात आणि शेंगदाणे घेतले. करडीची भाजी सुकून बनवतात, हाटून बनवतात, जशी आपली तुम्हाला जशी आवडते तशी. चण्याची भाजी आणली होती, तर चण्याची भाजी ओली चण्याची भाजी म्हणजे हरभऱ्याची पाल्याची भाजी 2-3 दिवस खाल्ली ती पण. इकडे कल्याणला घ्यायचं म्हणलं का एक पाव मध्ये एवढं एवढंच देतात आणि 50 रुपये पावन, 30 रुपये पावन अशी देतात. आपली शेतातली आणली का किती घेतली तरी बी हे होत नाही. इकडचं घ्यायचं म्हणलं का एवढं एवढंच भेटत. किती मस्त मस्त ताजी ताजी आहे शेतातली, अशी उपटून आणलेली आहे, कापून आणलेली भाजी आता ही मस्त आहे. आता याचा ना असा पाला पाला घ्यायचा सगळा आणि बारीक कापून घ्यायची. मला हरा भाजीपाला म्हणला ना कोणचा भाजीपाला मला लय आवडतो मग काय.
दादा फोन करायला लागला याच्यावर आता.
तर याच्यावर नको करू म्हणा, तिकडं कर. आता सुकी भाजी करू का घट करू गण्या, हाटून करू?
तूच बघ बाबा आता, तुलाच खायची.
मलाच खायची, तुम्हाला नाही खायची आहे ना? पोरांना आवडत नाही हिरवा भाजीपाला, मलाच खायची. मी हाटूनच बनवते आता थोडीशी आणि मस्तपैकी बाजरीची भाकर बनवते. करडीची भाजी आणि बाजरीची भाकर. कापून घेतली आता भाजी सगळी. आता हिला मी शिजून घेणार आहे. मला पातळ करायची ना भाजी हाटून, आता शिजून घेणार आहे आणि मग फोडणी बिडणी देणार आहे. कापून घेतली, धुवून घेतली आणि शिजायला टाकते. ही 2-3 दिवस झालं लगातार भाजी खाते. मस्तपैकी अशी शिजून घ्यायची. बरीच आणली होती मालकानी. आता ही मी थोडीच घेतली, अजून आहे थोडी, तर ती मी आता सुकी बनेन. आता ही पातळ भाजी बनवणार आहे. आपल्या मेथीच्या भाजीवणी शेंगदाणे, मुगाची डाळ, हिरवी मिरची ते घालून सुकी पण मेथीच्या भाजीवणी मस्त बनवते.
लसूण सोलून घेते. तर लय भाजी आली, मुळ्याची भाजी आली, पालकाची भाजी आली. मी मुळा टाकला होता ना इथं जराशी एक वाफा करून, तर मुळा पण आला खायला आता आणि पालक पण आला. लसूण खोडला थोडा फोडणीला, शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण वाटून आणते आता. आणि त्याच्यातच आहे ना मी थोडस बेसन पीठ टाकणार आहे. तर टाके नाही करून पण तर मग मिक्सरमध्ये कालीला का मग चांगलं कालत. चला आता मिक्सरला लावून आणते, तोपर्यंत भाजी शिजते. मग शिजला का फोडणी देते भाजीला. भाजी शिजली आता, खाली उतरून घेते आणि कढई ठेवते आता. शेंगदाणे ते वाटून आणले. पावभाजीच्या येणे रगडणार आहे तिला. ढिल्ल झालंय काय ग हे? आलं ते हे असं रगडून घ्यायची. आता तांब्याच्या बुडाने पण रगडू शकतो का बरं का, तांब्याच्या बुडाने बी रगडायची, त्याने पण हे होतं. पण आता आमच्याकडे आहे हे म्हणून मी येणे रगडी ते. भांड गळायला लागले वाटतं हे. आता हे शेंगदाणे ते वाटल्याला मी याच्यात टाकून घेते भाजीमध्ये.
गळायला लागले ते भांड आता.
त्याचं वायसर गेलंय वाटतं म्हणून गळायला लागले. एक भांड बनिलं का दुसरं खराब होतंय, दुसरं बनिलं.
हेच बनवलं होतं.
अगं ते बारकं बी बनवून आणले ना. हे जुन्या मिक्सरचं आहे, ते नवीन मिक्सरचं आहे. आणि याच्यासोबत मस्त बाजरीची भाकर चुरून खायची, एकदम छान.
तेल टाकते एक चमच, मोठा चमच आहे आमचा. बाहेर साप निघलाय म्हणून कुत्र भोकत आहे, गेला तरी भोकत आहे अजून. आजूबाजूला लय गवत वाढले आमच्या. पोळते बरं खाली. रात्री सापाचं पिल्लू निघलं होतं, आता मोठा निघला. आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. लसूण लाल झालाय, आता ही भाजी टाकून घेते. फोडणीचा लय मस्त सुगंध आलाय बाई. बघू गरम आहे का अजून?
गरम आहे ना मग ते.
मला वाटलं गार झालं काय की. हे कशी मस्त मस्त भाजी झाली. बाजरीच्या भाकरी सोबत भाताबरोबर लय छान लागते. मी आता बाजरीची भाकर खाणार आहे हिच्यासोबत बनवून मस्त पैकी. मीठ बीट कसं झालंय एकदम छान चरचरीत.
चला आता मस्त मम्मीने भाजी केलेली खायची.
मस्त करडीची भाजी बनवली. तुम्हाला घ्या बाबा काय घ्यायचं तर आणि खा. मला लागली भूक, मी घेऊन खाते. 10 वाजल्या जेवायला, घ्या खा. मस्त झाली भाजी.
अजून ठीक आहे.
दोन आहेत. लिंबू आणि मीठ टाका कांद्यावर.
थांब.
कांदा लिंबू आणि मीठ टाकू देतो.
हे चांगलं करावं.
काय देतो म्हणून भात भाकर.
घ्या ते बघ.
ते दे इकडं.
तिकडचा कांदा नाही कापला.
बरोबर.
कांदा देतो.
कोणता?
तिकडचा.
घेतला ना.
जास्त नाही खाणार मी, एक एक दोन दोनच घेणार आहे मी.
खा.
गो बया. ते तुला म्हणलं त्याच्यात ठेव.
खालीच पाडला.
फॅन चालू केलं तर थंडी वाजायला लागली आज.
कर ना बंद.
करू.